या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जर नरेटिव्ह पसरवणारा कोण असेल तर तो देवेंद्र फडणवीस आहे, लक्षात ठेवा, टरबूज आहे. हा महाराष्ट्राच्या विरोधात गुजरातचे पाय चाटणारा माणूस हा देवेंद्र फडणवीस. हा म्हणजे पक्का कपट कारस्थानी आहे. हा दोस्तीला जागणारा माणूस नाहीये. महाराष्ट्राची संस्कृती जर पुऱ्या अर्थानं कोणी खराब केली असेल तर ह्या टरबुजानं महाराष्ट्राची उच्च संस्कृती, उच्च परंपरा खराब केलेली आहे. की आज आपण या ठिकाणी मोठं महाराष्ट्रामध्ये नरेटिव्ह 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 भयंकर गाजतंय, बरोबर आहे ना? नरेटिव्ह म्हणजे काय? साधारणपणे खोटं पसरवायचं. या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जर नरेटिव्ह पसरवणारा कोण असेल तर तो देवेंद्र फडणवीस आहे, लक्षात ठेवा, टरबूज आहे. हा अनाजी पंत आहे. मी भर सभागृहामध्ये सांगितलं होतं, छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाला ज्या वेळेला उद्धव साहेब ठाकरेंचं सरकार होतं आणि त्यावेळेला अडीचशे कोटी रुपये उद्धव साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाकरता बजेटमध्ये मंजूर केले, त्यावेळेला मी सभागृहामध्ये सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा छळ करणारे अनाजी पंत असतील, सोमाजी पंत असतील, मोरोपंत असतील, आणखीन रावजी पंत असतील, हे त्या काळामध्ये शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा छळ केला. पण तो छळ महाराष्ट्राचा आजही थांबलेला नाही. या इथं सभागृहामध्ये आजच्याच युगातला अनाजी पंत बसलेला आहे, हे सभागृहामध्ये मी जाहीरपणे सांगितलं होतं. या टरबुजाबद्दल सांगितलं होतं. या महाराष्ट्राची संस्कृती जर पुऱ्या अर्थानं कोणी खराब केली असेल तर ह्या टरबुजानं महाराष्ट्राची उच्च संस्कृती, उच्च परंपरा खराब केलेली आहे. मी धन्यवाद देतो, मी धन्यवाद देतो इथले जिल्हा प्रमुख जिल्हा प्रमुख श्रीयुत सुरेश भोर यांना आणि तालुका प्रमुख दत्ता गंजाळे यांना. यांनी इथे एक बॅनर लावलाय, त्यांनी लिहिलंय, परवांच्या दिवशी उद्धव साहेबांनी सांगितलं की आता राजकारणामध्ये तू तरी राहशील नाही तर मी तरी राहीन. मित्रांनो, हे व्यक्तिगत घेऊ नका, हे व्यक्तिगत घेऊ नका. उद्धव साहेबांनी खूप मोठा विचार मांडलेला आहे. आज उद्धव साहेबांसारखा सुसंस्कृत माणूस, सभ्य माणूस, शांत माणूस, सगळ्यांशी अगदी समन्यायानं वागणारा माणूस हा एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला कैलासवासी आमचे वसंतराव नाईक यांच्यानंतर पाच वर्ष मुख्यमंत्रीपद शिवसेनेच्या साथीनं, शिवसेनेच्या बळावर, शिवसेनेच्या मदतीनं आणि शिवसेनेच्या सपोर्टनं पाच वर्ष भुज भूषवलेला हा देवेंद्र फडणवीस हा म्हणजे पक्का कपट कारस्थानी आहे. हा दोस्तीला जागणारा माणूस नाहीये. हा महाराष्ट्राच्या विरोधात गुजरातचे पाय चाटणारा माणूस आहे. आणि म्हणून उद्धव साहेबांनी उद्धव साहेबांनी महाराष्ट्रासमोर साद घातलेली आहे. मी याचा अर्थ माझ्यासारखा सुसंस्कृत नेता तुम्हाला पाहिजे की हा टरबुजासारखा कपटी माणूस तुम्हाला पाहिजे, हे महाराष्ट्रानं ठरवायचं आहे.
महाराष्ट्रामध्ये नरेटिव्ह खूप गाजत आहे. सर्वात जास्त नरेटिव्ह कोण चालवत असेल तर देवेंद्र फडणवीस आहेत. पूर्वी अनाजी पंतांनी छत्रपतींचा छळ केला. फडणवीस हे आधुनिक काळातील अनाजी पंत आहेत. शिवसेनेकडे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आहेत. याच विचारांचं शस्त्र घेऊन शिवसैनिक लढला आणि प्रत्येक लढाईत विजयी झाला. शिवसेनेचे आमदार खासदार पडले. पक्ष आणि शिवसेना प्रमुखांचा पक्ष भाजपाने चोरल्याने अनेकांना शिवसेना संपली असं वाटले. मात्र गद्दारीनंतर शिवसैनिक अधिक पेटून उठला. निवडून आलेले आमदार खासदार सोडून गेले तरी निवडून देणारा शिवसैनिक अजूनही उद्धव ठाकरे यांच्या सोबतच आहे आणि राहिलेला आहे, असं भास्कर जाधव यावेळी बोलताना म्हणाले. महाराष्ट्रातील संस्कृती खराब करण्याचं काम फडणवीसांनी केलंय. उद्धव ठाकरे यांच्यासारख्या सुसंस्कृत, सभ्य, सर्वसमावेशक नेता एका बाजूला तर दुसऱ्या बाजूला कटकारस्थान करणारा कपटी टरबूज आहे. ज्यामुळे सुसंस्कृत उद्धव ठाकरे पाहिजे की कपटी टरबुजा पाहिजे हे आता महाराष्ट्राच्या जनतेने ठरवावं, असं आवाहन शिवसेना नेते भास्कर जाधव यांनी केलंय. भास्कर जाधव जे बोलले त्याच्याशी तुम्ही सहमत आहात का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.